नमस्कार मंडळी, आम्ही ना आज फुलपाडा Damला आलेलो आहोत. हे बघा, हे इथून ना वरती गेलं की फुलपाडा Dam आहे आणि ना पावसाळ्यातून पाणी असतं, आता पाणी नाहीये. आणि इकडे गर्दी बघा संध्याकाळची किती, सात वाजले तरी गर्दी बघा किती आहे. हे सगळे आता परत चाललेले आहेत. आणि बाजूलाच आहे ना महानगरपालिकेचा तलाव आहे. हे बघा इथे हा महानगरपालिकेचा तलाव आहे. आणि इथून गेलेला आहे बघा, इकडे ना बारोंडा देवी पण आहे. झूम करा ना, इकडे बारोंडा देवी आहे. अर्धा तास चालत गेल्यानंतर आहे. लोक आता ना परत चालले, सात वाजलेत ना त्याच्यामुळे. हे ना हे ना फुलपाडा Dam आहे. इथे बघा माणसं, मुलं बघा सगळे क्रिकेट खेळतात मुलगे. आणि ना हे मे महिन्याचे शेवटचे दिवस आहेत बघा गर्दी. आता इकडे सगळं पूर्ण ना सुकलेलं आहे आणि पावसाळ्यात पूर्ण तुडुंब भरलेलं असतं, ओव्हरफ्लो होतं. तिकडे ना कट्टा आहे समोर बघा, झूम करून दाखव. ती समोरच ना जीवदानीचं मंदिर आहे. आम्ही ना हे बारोंडा देवी जाते ना त्या साईडला कॉर्नरला इकडे उभं, समोरच ना जीवदानीचं मंदिर दिसतंय समोरच बघा. हे फुलपाडा Dam आहे बघा. इथे कोण बोलणार पण नाही. आता उन्हाळ्यातून बघा कसं सुकलेलं आहे. इकडे स्वरा सार्थक खेळतात, इकडे मुलं सगळे आलेत क्रिकेट खेळायला. मैदान बघा छान आहे, किती गर्दी आहे बघा. इकडून झूम करून बघितलं तरी कोणाचा चेहरा पण ओळखता येणार नाही, एवढी गर्दी आहे. अशीच गर्दी असते रोजच. आता गरमीचे दिवस आहेत आणि कसं डोंगर वगैरे इकडे आहे, हवा चांगली आहे, त्यामुळे लोक निवांत संध्याकाळचे आता ना सहा वाजलेले आहेत, लोक जरा निवांत बसायला येतात इकडे बघा. छान हे ना, ह्याचा मी तुम्हाला पावसाळ्यात पण व्हिडिओ दाखवेन बघा. हे आता उन्हा हे बघा की मुलं वगैरे खेळतात, खूप लोक इकडे आलेले आहेत. हा असं इकडून पुढे येताना रस्ता नंतर दाखव. इकडे ना स्वरा सार्थक पप्पा बघा कसे बॅट बॉल खेळतायत. टाका बॉल टाका सार्थक, दादा उडा. स्वरा बोलते आउट, सार्थक काय बॉल देत नाहीये.
साईडला जा. अरे इकडे पुढे बस. इकडे बघ. दादा इकडे घे.
सार्थक बॉल बघ आला, आउट सार्थक. इकडं स्वरा सार्थक सार्थक बॅटिंग करत. दीदीला द्यायचं आता बॅट आता. हा दीदीला साधा तू बॉल टाक. हा पप्पानी तू बॉल टाक, सरळ टाक सरळ टाक.
सदा बॉल घेऊन ये. सदा धावत आहे, लवकर पळत आहे.
हवा लागते पप्पा.
हवा लागते.
हा बाबा, हवा लागते. आउट केलंच ना.
मार मार, बॉल टाक, बॉल टाक.
सदा बॉल टाक. दीदी जवळ टाक सार्थक, दीदी जवळ टाक.